नमस्कार मित्रांनो, मी bhatkya सह्याद्रीचा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत स्वयंभू श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग पर्वत या ठिकाणी. तर पुढील प्रवास कसा होतो ते बघण्यासाठी सोबत राहा. आपला अजून नाश्ता झाला नाही, पहिला आपण गाडीला नाश्ता देऊया, मग आपण पुढे जाऊया. चला गाडीमध्ये पेट्रोल टाकू, पुढे जाऊ. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत वलवण गावामध्ये. वलवण गावामध्ये गाडी पार्किंग करून आपण जाऊया. आपल्या इथून ट्रेक चालू होईल. चला तर मग.
मंडळी, आता आपला एक टप्पा पूर्ण झालेला आहे आणि आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे वळणार आहोत. तर बघूया पुढे, चला.
तर नमस्कार मंडळी, आता आपला दुसरा टप्पा पार झालेला आहे आणि आपण बघू शकता घनदाट जंगल आणि ह्या जंगलातून ट्रेक करण्याची वेगळीच मजा आहे. आणि ह्या ठिकाणी जास्त सर्वात जास्त प्रमाणात आढळणारे प्राणी म्हणजे गहू. तर तुम्ही येताना प्लीज सांभाळून या आणि हातात एक काठी असेल तर बरंच होईल, कारण का आपले आडवे गहू आले तर त्यांना हाकलण्यासाठी काठीची आवश्यकता आहे.
इकडे जायचं आहे.
आपण पर्वतला आलो तर आपल्या घराघरात जे आपण वापरतो जेवणामध्ये वनस्पती, ती म्हणजे कढीपत्ता. ती कढीपत्ता ह्या जंगलात नॅचरली उगवलेला असतो. बारीक बारीक झाडं असतात, रोपं असतात. हे बघा, ह्याला बोलतात कढीपत्ता. वास घेऊन.
तर मंडळी, तुम्हाला कळण्यासाठी आम्ही अशा मध्ये मध्ये हे बांधलेले आहोत, लोकेशनसाठी बांधलेले आहोत भगव्या कलरची पट्टी. तर त्या पट्टीला फॉलो करून तुम्ही येऊ शकता. चला.
Three hours later.
तर मित्रांनो, आपला फायनल ट्रेक संपलेला आहे. चला जाऊया आता आपण मंदिरामध्ये.